पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सानिध्यात आयोजित 58व्या निरंकारी संत समागमाचे एक मुख्य आकर्षण बाल प्रदर्शनी ठरलंय. महाराष्ट्राच्या जवळपास 17 शहरातून या प्रदर्शनीमध्ये प्रेरणादायी मॉडेल्स मांडण्यात आलेत. त्यामध्ये विस्तार अनंताच्या दिशेने या मॉडेलमधून जीवनाला असीम परमात्म्याच्या दिशेने विस्तारित करण्याची प्रेरणा प्राप्त होते. चायनीय बांबूच्या मॉडेलमधून ही शिकवण दिली जाते की ज्याप्रमाणे बांबूची लागवड केल्यानंतर जवळपास 4 वर्ष त्याला खतपाणी घालावं लागतं, मात्र 5व्या वर्षापासून ते बांबू शीघ्रगतीने वाढू लागतात. तद्वत जीवनात कोणतंही लक्ष्य प्राप्त करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज असते. शिवाय संयम व विश्वासाने योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. अशाच प्रकारे अनेक मॉडेल्समधून मुलांनी मोठ्या कल्पकतेने मिशनकडून दिली जाणारी मौलिक शिकवण प्रस्तुत केली आहे. सुंदर शिकवण देणाऱ्या मॉडेल्सद्वारे मुलांनी तयार केलेली ही प्रदर्शनी पाहणारे भाविक भक्तगण तसेच पुणे व पिंपरी शहरातील अनेक शाळातून आलेल्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनी तयार करणाऱ्या बालसंतांचं कौतुक केलं.